हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये कढीपत्त्याची खूपच टेस्टी लागणारी आणि चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत. कढीपत्त्याचा उपयोग आपण जेवणाची चव वाढवण्यासाठी केला जातो, पण त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने खूप औषधी असतात. त्याला एक विशिष्ट प्रकारचा सुगंध असल्यामुळे त्याची चटणी आणि केलेले पदार्थ खूप टेस्टी लागतात. चला तर मग आता वेळ न घालवता ही चटणी बनवायला सुरुवात करूया. आता इथं मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. पानं आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि थोडीशी सुकवून घेतली आहेत. इथं 1 चमचा जिरे घेतले आहेत, लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतले आहेत आणि फुटाण्याची डाळ घेतली आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत हे आपण कढईमध्ये फ्राय करून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा खोबरं आणि फुटाण्याची डाळ आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत, त्यामुळे मी आत्ता शेंगदाणे टाकत नाहीये. मी थोड्या वेळाने शेंगदाणे टाकणार आहे. आता खोबरं आणि फुटाण्याची डाळ व्यवस्थित भाजली गेली की त्यामध्ये शेंगदाणे आणि जिरे टाकायचे आहेत. आता हेही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती हे आपल्याला भाजायचं नाही. आता हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. मी हे सर्व काढून घेतेय. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. इथं मी 1 चमचा तेल टाकलं आहे. तेलामध्ये आपण ज्या लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. आणि इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आता हे तेलामध्ये एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. लसणाला गोल्डन कलर आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर चेंज झाला आहे. आता मी हे सर्व काढून घेते. आता त्याच कढईमध्ये जे आपण कढीपत्त्याची पानं घेतली होती ती टाकायची आहेत. इथं आपण कढीपत्त्याची पानं तळून घेणार नाहीये. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून हे व्यवस्थित त्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. इथं मी 1 चमचा तेल टाकलं आहे. आता तेल टाकल्यानंतर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि पानं पूर्ण कढईमध्ये पसरून ठेवायचे आहेत. 1 ते 1.5 मिनिटांनी पुन्हा ही पानं हलवायची आहेत. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये ही पानं अगदी खुसखुशीत होऊन जातात. पण गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाहीये, नाहीतर पानं करपून जातील. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, फायबर, व्हिटॅमिन ए आणि आयरनचे प्रमाण जास्त असते. त्याचबरोबर केसाच्या आणि त्वचेच्या समस्यापासून सुटका मिळते. त्यामुळे ही चटणी तुम्ही नक्की बनवून खावा. तुम्ही बघू शकता आता पानं हलकी फुलकी झालेली आहेत, एकदम कुरकुरीत झाली आहेत. मी गॅस बंद करते. आता हे मिक्सरच्या जारमध्ये जे आपण भाजून घेतलेली सर्व साहित्य आहे ते घ्यायचं आहे.
कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, तीही टाकून घ्यायची. आणि ह्या चटणीमध्ये आता आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकतेय मी. आणि आपल्या चटणीला एकदम चटपटीत अशी टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. आता हे मी मिक्सरवरून फिरवून घेतलं आहे. आपली चटणी खाण्यासाठी एकदम तयार आहे. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून 1 ते 2 महिन्यापर्यंत ठेवू शकता. तर आजची ही कढीपत्त्याची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगू शकता. तर भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.